मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निकालावेळी पोस्टल मतांची फेर मतमोजणी झाली नाही, तर मतांची फेर पडताळणी करण्यात आली असं स्पष्टीकरण निवडणूक अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी दिलं. देशातल्या सर्वच निवडणुका परत घेण्याची मागणी करा असा खोचक सल्ला मंत्री उदय सामंत यांनी आदित्य ठाकरेंना दिला. लोकसभा निकाल लागले तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं, मात्र विधानसभेची चाहूल लागल्यावर ते वाईट का झालं असा खोचक सवालही सामंतांनी विचारला. एकीकडे ईव्हीएमवरून वाद सुरू असताना दुसरीकडे ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी रवींद्र वायकरांना बोचरा सवाल केलाय. असा विजय काय कामाचा जो विजय घेऊन तुम्ही जिथे जाल तिथे लोक कायम तुमच्याकडे पराभूत आहात अशाच नजरेनं बघत राहतील असं अंधारेंनी वायकरांना विचारलं. ईव्हीएमवरून भास्कर जाधवांनी भाजपवर निशाणा साधला. ईव्हीएम हॅक करणं हा भाजपचा हातखंडा आहे. भाजपचे सहयोगी शिंदे आहेत आणि शिंदेंचे उमेदवार वायकर आहेत, त्यामुळे ढवळ्या शेजारी पवळा बांधला गुण नाही तर बाण लागणारच अशी खोचक टीका भास्कर जाधवांनी केली आहे. स्पेस एक्सचे सीईओ एलन मस्क यांनी देखील ईव्हीएम संदर्भात चिंता व्यक्त केली. ईव्हीएम वापरणं बंद केलं पाहिजे असं मस्क म्हणाले. त्यांच्या विधानामुळे मोठी खळबळ उडाली. मनुष्य आणि एआय कडून ईव्हीएम हॅक करण्याचा धोका असल्याचं मस्क म्हणाले. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ वादात आता मुंबई पोलिसांनीही खुलासा केलाय. मुंबई पोलिसांकडून कोणत्याही वृत्तपत्राला, मीडियाला या प्रकारची माहिती दिलेली नाही. प्रसिद्ध झालेली माहिती चुकीची, दिशाभूल आणि संभ्रम निर्माण करणारी आहे असं मुंबई पोलिसांनी स्पष्ट केलंय. ईव्हीएम हॅक करणं अशक्य आहे, ईव्हीएमसाठी कोणत्याही ओटीपीची गरज नसते असं स्पष्टीकरण निवडणूक अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी दिले. तसंच चुकीची बातमी दिल्याबद्दल एका वृत्तपत्राला नोटीस पाठवण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीमध्ये संभाजीनगर, कोकण, ठाणे, पालघरचे बालेकिल्ले राखले. आता पूर्ण ताकदीने विधानसभेच्या तयारीला लागा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेना नेते आणि पदाधिकाऱ्यांनी दिलेत. लोकसभा निवडणुकीत आपला स्ट्राईक रेट ठाकरे गटापेक्षा उत्तम होता असा दावा देखील शिंदेंनी केला. आगामी विधानसभेबाबत बैठकीमध्ये चर्चा झाली. त्याचबरोबर आगामी सण उत्सव जल्लोषात साजरे करण्याच्या सूचना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना देण्यात आल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती.
श्रेय घेण्यासाठी पडद्यासमोर ते काय पडद्या मागच्यांमध्ये सुद्धा चढाओढ लागलेली असते.
लोकसभा निवडणुकीवेळी काहींनी महायुतीला तडीपार करण्याची घोषणा केली, मात्र जनतेनं त्यांना कोकणातून तडीपार केलं असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला.
पण ज्या वेळेला अपयश हे पदरी पडतं तेव्हा त्या अपयशाची जबाबदारी त्या पणे स्वीकारण्याचं श्रेय घेण्यासाठी पडद्यासमोर ते काय पडद्या मागच्यांमध्ये सुद्धा चढाओढ लागलेली असते.
तसंच कोकणातल्या 6.5 जागांपैकी 5.5 जागा महायुतीच्या निवडून आल्या असं गणित देखील फडणवीसांनी मांडलं.
पण ज्या वेळेला अपयश हे पदरी पडतं तेव्हा त्या अपयशाची जबाबदारी करण्याच्या निमित्ताने उपस्थित
मुख्यमंत्री राज्याचे आहेतच, मात्र आमचे नेते देवेंद्र फडणवीसच असल्याचं गणेश नाईक म्हणाले.
साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
फडणवीस आज आणि भविष्यात देखील आमचे नेते राहतील असं नाईक म्हणाले.
नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं या मेळाव्यात आगमन झालं.
ठाण्यामध्ये भाजपचे विधान परिषद उमेदवार निरंजन डावखरेंसाठी घेतलेल्या सभेमध्ये ते बोलत होते.
छगन भुजबळांनी राज्यस्तरीय समता परिषद बैठक बोलावली. आज सकाळी 11 वाजता वांद्रेमधल्या मुंबई एज्युकेशन ट्रस्ट इथं ही बैठक होणार आहे. भुजबळांच्या पक्षांतर्गत तसंच महायुतीमधल्या नाराजीची चर्चा सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर भुजबळ बैठकीत कोणती राजकीय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी आपण स्वतः भाजपसोबत जाण्यास उत्सुक नव्हतो असं बोलल्याची चर्चा असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय. तसंच केंद्रीय एजन्सीच्या दबावामुळे अजित पवार आणि अशोक चव्हाण भाजपसोबत गेल्याचं वडेट्टीवार म्हणाले. पराभवासाठी आपण अशोक चव्हाण यांच्यावर टीका केलेली नाहीये. अशोक चव्हाण यांनी झोकून देऊन काम केलं अशी प्रतिक्रिया नांदेडचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकरांनी दिली. पराभवाची कारणमीमांसा करण्यासाठी 20 तारखेला विखे पाटील येणार असल्याचं त्यांनी म्हटलं. नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीमध्ये टीडीएफ संघटनेच्या नगर जिल्हा आघाडीनं अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना पाठिंबा जाहीर केला. शिर्डीमध्ये पार पडलेल्या संघटनेच्या बैठकीत हा निर्णय झाला. संघटनेच्या पाठिंब्यामुळे विवेक कोल्हेंना मोठं पाठबळ मिळताना दिसतंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी एनडीएची बैठक पार पडली. बैठकीमध्ये लोकसभा अध्यक्ष, उपसभापती निवडीसह अनेक मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती आहे. यावेळी केंद्रीय मंत्री जेपी नड्डा, अश्विनी वैष्णव, किरण रिजिजू यांच्यासह अनेक मंत्र्यांनी उपस्थिती दर्शवली. मराठा तरुणांप्रमाणेच धनगर समाज आणि भटक्या विमुक्त जातीतल्या तरुणांना व्यवसायासाठी 30 लाख रुपये बिनव्याजी कर्ज देण्याची मागणी आता धनगर समाजाने केली. याची अंमलबजावणी आषाढी एकादशीच्या आधी करावी, अन्यथा पंढरपुरात तीव्र आंदोलन उभारू असा इशारा सोलापूर जिल्ह्यातल्या धनगर समाजानं दिला. मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्र सरकारच्याच हातात आहे, त्यामुळे केंद्र सरकारनं 50% आरक्षणाच्या पुढचा कायदा करून आरक्षण द्यावं अशी मागणी ठाकरे पक्षाचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी केली. मनोज जरांगेंच्या भेटीला जाणारी मंडळी नाटकी असल्याची टीका देखील त्यांनी केली. आत्महत्या थांबवा नाही तर राजकारण सोडेन असं भावनिक आवाहन बीडमधल्या भाजपच्या पराभूत उमेदवार पंकजा मुंडे यांनी आपल्या समर्थकांना केले. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर आत्महत्यांचं सत्र सुरू झालंय. चिंचेवाडी इथल्या आत्महत्याग्रस्त वायबसे कुटुंबाला पंकजा मुंडेंनी भेट दिली. यावेळी त्यांनाही अश्रू अनावर झाले. आत्महत्या केलेल्या गणेश बडे यांच्या अंत्यविधीला पंकजा मुंडे पोहोचल्या. पंकजा मुंडे निवडणूक हरल्यानं शिरूर तालुक्यातल्या वारणी इथल्या गणेश बडे या तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर बीड जिल्ह्यात आतापर्यंत तिघांनी आत्महत्या केल्या. वीकेंडमुळे जुन्या मुंबई पुणे महामार्गावरच्या कार्ले फाटाजवळ वाहतूक कोंडी झाली. 1.5 ते 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. यामुळे वाहन चालक त्रस्त झाले. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे मोठ्या प्रमाणात वाहनं रस्त्यावर आल्यानं वाहतूक कोंडी झाली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी गडचिरोली दौऱ्यामध्ये गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयाला भेट दिली. यावेळी रुग्णालयातला हलगर्जी कारभार तसंच जनसामान्यांना उद्भवणारा त्रास आणि रुग्णालयातल्या असुविधांची त्यांनी गंभीर दखल घेतली आहे.
नाशिकच्या शिलापूरमधल्या इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब रस्त्याविना अजूनही सुरू झालेली नाहीये. या लॅबचं काम पूर्ण झालंय, मात्र मुख्य रस्त्यापासून लॅबला जोडणारा रस्ताच तयार नसल्यानं लॅब सुरू झालेली नाहीये. दरम्यान लॅब सुरू होत नसेल तर उर्वरित जागा सरकारला परत करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी CPRIला दिल्या. कल्याणमध्ये नागरिकांनी रस्त्यातल्या खड्ड्यात बसून आंदोलन केले. नुकत्याच बनवलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर खड्डा खणल्यानं नागरिक संतप्त झालेत. रस्त्याचं कामही निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. तसंच तातडीनं खड्डा बुजवण्याची मागणीही करण्यात आली आहे. अहमदनगरमधल्या राहता तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी संपाची हाक ते देणार आहेत. पुणतांबा जंक्शनवर एक एक्सप्रेस आणि 8 पॅसेंजरला थांबा होता. मात्र कोरोनानंतर फक्त डेमो रेल्वे जंक्शनवर थांबत असल्यानं प्रवाशांची गैरसोय होते. त्यामुळे ग्रामस्थ रेल रोको आंदोलन करणार आहेत. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातल्या नीरा शिवतक्रार गावातल्या ग्रामपंचायतीसमोर अनवर सादिक शेख या तरुणानं उपोषण पुकारले. व्यापारी गाळांमधल्या बेकायदेशीर आणि नियमबाह्य वाटप रद्द करून भूमिपुत्रांना गावी फेर वाटप करा अशी मागणी करण्यात आली. या उपोषणाचा रविवारी 5वा दिवस होता. सरकारी कर्मचारी कार्यालयात उशिरा आल्यास केंद्र सरकारकडून कारवाईच्या सूचना देण्यात आल्या. कार्यालयात उशिरा येऊन लवकर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांवरही कारवाई होणार आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी बायोमेट्रिक सिस्टीममध्ये हजेरीची नोंद झाली नसल्याचं सरकारच्या निदर्शनास आलं. एसटी पास थेट तुमच्या शाळेत या विशेष मोहिमेअंतर्गत एसटीचा पास थेट विद्यार्थ्यांना शाळेत वितरित केला जाणार आहे. त्यामुळे आता विद्यार्थी विद्यार्थिनींचा एसटीच्या पास केंद्रावर रांगेत उभं राहण्याचा त्रास वाचणार आहे. राज्यात वेळेपूर्वीच दाखल झालेल्या नैऋत्य मोसमी पावसाचा कोकण किनारपट्टीपासून विदर्भापर्यंत जोर कमी झालाय. पावसानं उघडीप दिल्यामुळे उन्हाचा चटका वाढलाय. राज्यात तापमान 35 ते 40 अंश सेल्सिअसवर गेले. 20 जून नंतर मोसमी पाऊस पुन्हा जोर धरेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला. परभणी शहरासह विविध भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह 2 दिवसानंतर पाऊस बरसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून आता शेतातल्या पेरणीला वेग येणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये खरीप पेरणीला शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. यंदाच्या खरीप हंगामामध्ये जिल्ह्यामध्ये कपाशी, ज्वारी, उडीद, मूग, तूर, तीळ, बाजरी या पिकांचा इतर पिकांचा देखील समावेश आहे. बोगस बी बियाणांपासून शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागानं 7 भरारी पथकं आणि 14 नियंत्रण कक्ष स्थापन केले आहेत. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातल्या 2 शेतकऱ्यांनी कोथिंबीरीच्या पिकातून लाखोंचं उत्पन्न मिळवलंय. राजेंद्र धुमाळ या शेतकऱ्यानं 2 एकर क्षेत्रातून 3.5 लाखांचं कोथिंबीरीचं उत्पन्न मिळवलं, तर प्रताप धुमाळ यांनी 10 गुंठे क्षेत्रातून 1 लाखांचं कोथिंबीरीचं उत्पन्न मिळवलं. विशेष म्हणजे व्यापाऱ्यानं शेतात जाऊन या कोथिंबीरीची खरेदी केली. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यामध्ये हळद लागवडीला सुरुवात झाली. हिंगोली हे उच्च प्रतीच्या शेलम जातीच्या हळद उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. यंदा हळदीच्या दरामध्ये झालेली वाढ पाहता यावर्षी जवळपास 34,000 हेक्टर क्षेत्रावर याची लागवड होणार आहे.
पुण्यात तरुणीनं जीवघेणा स्टंट केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. हात सोडून तरुणीनं बाईक चालवली. रील बनवण्याच्या नादामध्ये तरुणीनं जीवाशी खेळ केला. हा सगळा प्रकार पुण्यातल्या हडपसर भागात घडला. या तरुणीवर आता कारवाईची मागणी केली जाते. मुंबईत वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांनी क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांनी मतदारसंघाचा दौरा केला. यावेळी शाखा भेटीदरम्यान त्यांनी क्रिकेटचा आनंद अनुभवला.
Zee 24 Taas.